महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
गुरुदेवा इंग्लिश स्कूलचा 2025चा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा उत्साहात पार पडलाय. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना वाव मिळाला पाहिजे या अनुषंगाने शहरातील नावारूपाला येत असलेल्या गुरुदेवा इंग्लिश स्कूलच्या प्रांगणात 10 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता वार्षिक स्नेहसंमेलन उत्सव 2025 विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक श्री विष्णुकांत नवघरे, युवा उद्योजक हे होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इंदिरा गांधी नर्सिंग कॉलेज वसमतचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रमेश मानवते हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून जवाहर बालक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीकृष्ण देशमुख, महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे संस्थापक रवी भुसावळ, महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे व्यवस्थापक संदीप सूर्यवंशी हे होते. यावेळी गुरुदेवा इंग्लिश स्कूलचे संस्थापक अध्यक्ष राजकिरण बोगेवार यांच्या मार्गदर्शनाखाली व शाळेचे प्राचार्य देविका बोगेवार यांच्या पुढाकाराने कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. शाळेत विद्यार्थ्यांना शिस्त लागावी व पालकांनी आपल्या मुलांकडेही कसं लक्ष ठेवावं या हेतूने गुरुदेवा इंग्लिश स्कूलने एक अनोखा उपक्रम राबवलाय, ज्यात पालकांनी मुलांचं होमवर्क पाहणं, प्रत्येक पालक सभेला उपस्थित राहणं, प्रगती तपासणं हे केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपल्या मुलांविषयी माहिती मिळते व मुलंही लक्षात ठेवतात. त्या माध्यमातून शाळा व पालक एकमेकांच्या संपर्कात राहतील व वैचारिक देवाणघेवाण वाढेल असा मानस व्यक्त केला. चिमुकल्यांनीही अनेक गाण्यावर नृत्य सादर केलं, तर पालकांचाही यावेळी उदंड प्रतिसाद मिळाला. संस्थापक अध्यक्ष राजकिरण बोगेवार यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. यावर्षीपासून शाळेत चौथीचा वर्ग सुरू करणार असून तुमच्या पाल्यांना आता नांदेड, परभणी जाण्याची वेळ येणार नाही व अल्पदरात दर्जेदार शिक्षण मुलांना मिळेल अशीही यावेळी ग्वाही दिली. विविध स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार झाला. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन भारत कॅदलवार, वैष्णवी टोपे यांनी केलं, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील खंदारे मॅडम, जाधव, बोंगाणे, गोडखासे, पूजा जाधव, श्रीमनवार, दुसाणे, नादरे, शिवानी साळवे, आडेपवार, जना यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या मान्यवर यांचे आभार शाळेच्या प्राचार्य देविका बोगेवार यांनी मानले. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालक, मित्रपरिवार, शाळेतील शिक्षक, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी गुरुदेवा इंग्लिश स्कूलचा अध्यक्ष राजकिरण बोगेवार. काल आमच्या मागच्या 3 वर्षापासून माझी शाळा वसमतमध्ये कार्यरत आहे, गुरुदेवा इंग्लिश स्कूल या नावाने, परभणी रोडला. तर आम्ही दरवर्षी स्नेहसंमेलन घेत असतो. हे माझ्या शाळेचं तिसरं वर्ष आहे. उत्सव 2024 म्हणून आम्ही हा लहान मुलांचा उत्सव म्हणूनच गॅदरिंगचा कार्यक्रम साजरा करत असतो. यावेळी आमच्या इथे प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राजूभैया नवघरे यांचे बंधू विष्णुकांत भैया नवघरे हे उपस्थित होते, कारण आमदार साहेबाचं अधिवेशन असल्यामुळे ते ऐन वेळेमध्ये त्यांना मुंबईला जावं लागलं. अध्यक्षस्थानी म्हणून रमेश मानवते सर होते. तसेच प्रमुख पाहुणे पाहुणे म्हणून संदीप सूर्यवंशी सर, रवी भुसावळे सर, देशमुख सर हे उपस्थित होते आणि प्रिन्सिपल मॅडम देविका बोगेवार यांनी पूर्ण आमच्या शाळेचं कार्यक्रमाचं नियोजन फार चांगल्या प्रकारे केलं होतं मुलांचे. आणि माझा जो स्टाफ आहे मॅडम लोकांचा, त्यांनी सुद्धा व्यवस्थित असं नियोजन करून काही अडचण नाही येऊ देता व्यवस्थित पूर्ण डान्स वगैरे बसवले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.